नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालयासाठी वाकड येथील 15 एकर जागेच्या भूसंपादनाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने आयुक्तालयासाठी 15 एकर जागेचे भूसंपादन महत्त्वाचं ठरणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारामुळे जलद निर्णय झालाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयांतर्गत पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 सह इतर अनुषंगिक कार्यालय तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निवासस्थानांसाठी वाकड येथे 15 एकर जागेच्या भूसंपादनास राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील MIDCतील उद्योगांना प्रक्रिया केलेले सांडपाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी स्वतंत्र जलवाहिनी टाकण्याचा निर्णय पिंपरी महापालिकेने घेतलाय. प्रक्रिया केलेल्या पाण्याचा वापर कसा होतो, किती पाणी नदीत सोडले जाते याची माहिती संकलित ठेवण्यासाठी महापालिकेने सॉफ्टवेअर तयार केलाय. मित्रांनो, हा माझ्या आत्महत्येचा व्हिडिओ आहे, व्हायरल करा अशा मेसेजसह व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करून तरुणाने इमारतीच्या 6व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या त्याच्या दोघा मावस भावांना पोलिसांनी अटक केली आहे. हिंजवडी फेज 2 येथे 12 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास घडलेली ही घटना 2 महिन्यानंतर पोलीस तपासात उघडकीस आली. तेजस बाजीराव सोनागर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलीस उपनिरीक्षक किशन हरिभाऊ कांदे यांनी शुक्रवारी फिर्याद दिली. निलेश उर्फ गोलू संजय पुंडे आणि मंगेश संजय पुंडे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरामध्ये एका दगडखाणीत एका हातपाय आणि मुंडके कापून टाकलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. गोडाऊन चौक येथून काहीशा अंतरावर असलेल्या दगडखाणीमध्ये एका व्यक्तीचा हा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळताच दिघी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृत व्यक्तीजवळ एक मोबाईल आढळून आल्याने पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची ओळख पटवली आहे. सीताराम ढाले असे मृत व्यक्तीचे नाव आहे. ही व्यक्ती सध्या भोसरीतच राहत होती. तीर्थक्षेत्र आळंदीत श्रीरामनवमी निमित्त संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीवर शिंदेशाही उटी साकारण्यात आली. माऊलींच्या डोक्यावर शिंदेशाही फेटा, अंगात भरजरी वस्त्र, कमरेला आकर्षक पितांबर वस्त्र आणि चेहऱ्यावर पिळदार मिशी असा मराठमोळा अवतार अर्थात मराठा साम्राज्याचे महान योद्धा महादजी शिंदे यांचे रूप साकारण्यात आले. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने परंपरेनुसार चालत आलेली प्रथा जपली जाते. पुणे येथील शिल्पकार अभिजित धोंडफळे व सहकारी यांनी ही शिंदेशाही उटी साकारली असल्याचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी सांगितले.
शहरात सर्वेक्षणानंतर नोंदणीकृत फेरीवाल्यांना व्यवसाय करण्यासाठी महापालिकेकडून प्रमाणपत्र वाटप सुरू झालंय. यात योग्य कागदपत्रे आणि अर्जासोबत नियमानुसार 1400 रुपये शुल्क भरणाऱ्या फेरीवाल्यांना प्रति प्रमाणपत्र 3000 रुपयांची अतिरिक्त मागणी केली जात असल्याचं समोर आलंय. त्यामुळे फेरीवाला प्रमाणपत्र वाटपात गैरव्यवहार होत असल्याचा संशय बळावला आहे. श्री तुळजाभवानी देवस्थान ट्रस्टच्या वतीने चैत्र नवरात्री उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाची सांगता हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी दिदी सरस्वती यांच्या कीर्तनाने झाली. 30 मार्च ते 6 एप्रिल या कालावधीमध्ये तुळजामाता मंदिरात चैत्र नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सव काळात रोज देवीची आरती, भजन व देवीच्या महतीची गाणी सादर करण्यात आली. महिलांसाठी चैत्र गौरी हळदी कुंकू समारंभ पार पडला.
तर आजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क. धन्यवाद.